नमस्कार नाना, नमस्कार.
नमस्कार नमस्कार वाघ साहेब, नमस्कार नमस्कार
तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण छोट्या गोष्टी नेहमी आणत असतो शेतकऱ्यांना परवडल अशा, आणि अशी एक अँटिक गोष्ट आणली आपण. ती नानांना मागच्या वेळेस व्हिडिओ बघितलेला, त्या व्हिडिओला आमच्या दोघांच्या तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलेला, कमीत कमी दीड लाखापर्यंत व्हिडिओ शेतकरी मित्रांनी बघितलेला. नाना आपल्याला ह्या करवतबद्दल माहिती देणार आहे, त्यांनी समक्ष व्हिडिओ करून बघणार आहे. तर नाना नमस्कार, तुमचं आमच्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे, तुमचं बी स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. हं.
तुम्ही मागच्या वेळेस टोकन यंत्र घेतलेलं आहे, बरं त्याचा फीडबॅक कसा वाटला तुम्हाला?
फार चांगला वाटला आणि खूप सुंदर वाटला आणि अतिशय शेतकऱ्यांच्या फायदेशीर आहे.
हां हां
मागच्या वेळेला मी यांच्याकडून जे टोकन यंत्र घेतलं होतं त्यामुळं आत्तापर्यंत त्याचा कुठलाही फॉल्ट आलेला नाही किंवा कुठलीही दुरुस्ती झालेली नाही आणि त्या त्याचा शेतकऱ्यांना आम्हाला सर्वांना अतिशय चांगला फायदा झालेला आहे. तर तोही टोकन यंत्रसुद्धा शेतकऱ्यांनी घ्यावं अशी माझी सर्वांना आग्रहाची विनंती राहील. त्याच्यानंतर आज एक शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असं एक छोटंसं करवतचं पान आहे, पण ते इतकं चांगलं आहे, इतकं चांगल्या प्रकारे काम करतं आहे की याची बनावट कशी आहे बघा. ह्या बाजूला प उजव्या बाजूला मीठ मूठ धरण्यासाठी, हातात मूठ धरण्यासाठी हा याला ग्रीप दिलेली आहे प्लॅस्टिकची. ही प्लॅस्टिकची ग्रीप दिल्यामुळं उन्हामुळे उन्हाळ्यात ही तापली जाणार नाही, त्यामुळं हवा हातात धरताना थंड राहणार आहे. त्यामुळं कुजायची, मोडायची, तोडायची काही भीती राहणार नाही याला. त्यामुळे याला जी ग्रीप आहे ती ग्रीप अतिशय चांगल्या प्रकारे मिळत मिळते आणि एका हाताने सुद्धा चालू शकतं. ह्याला दोन्ही बाजूंना जात आहे, दोन्ही बाजू याचा अर्थ पुढे जाणाऱ्या दाताला आणि मागे येणाऱ्या दाताला अशा दोन्ही बाजूला धार असल्यामुळं ते जातानाही कट करत जातं, येतानाही कापत जातं. त्यामुळं त्याचं झा त्याचे कापण्याची हे क्षमता जास्त आहे आणि ती जास्त असल्यामुळं आपला लव आपलं काम लवकर होणार आहे.
क्षमता
जे काम कोरडीनं तुम्ही दोन दिवस एक दिवसभर लागेल किंवा तुम्हा तुम्हाला बराच भरपूर वेळ लागेल, तेच काम तुमचं पाच ते दहा मिनिटात होणार आहे. आता एक कुऱ्हाडीचा प्रकार असा होता पूर्वी, याला धार लावायला लागायची, पुन्हा धार जाते, दगडावर जाते, धार पडते. तसं ह्याचं काही राहणार नाही. ह्याला दांडा वगैरे लागतो, पुन्हा दांडा मोडला जातो, पुन्हा दांडा मोडला की लवकर दांडा बसला जात नाही, पुन्हा पुन्हा कुऱ्हाड कुठेतरी कोपऱ्यात पडली जाते, त्याची दुरुस्ती होत नाही लवकर आणि मग आपण एकमेकाच्या कुऱ्हाडी मागत राहतो कोणाच तरी, ते काम राहतं. पण याच्यामुळे इतकं सुटसुटीत आणि सुंदर काम होणार आहे, त्याचं आपण प्रत्यक्ष बघणार आहोत आता. आणि त्याप्रमाणे हां
आणि हे मशीन बी नाना, हे मशीन घेताना हे पान बी तुम्ही बदलू शकता.
हां
ह्याला आपण लॉक दिलेला आहे, असं लॉक केलं की डायरेक्ट लॉक होतं आणि एकदम टिकावदार आहे.
लॉक होत आहे.
तुम्ही ही फोल्डिंग करून, आता जर तुम्हाला फोल्डिंग करायचं म्हटलं तर ही फोल्डिंग करून बी घेऊन जाऊ शकता, हा लांब प्रवासात बी घेऊन जाऊ शकता आणि हे सुट्ट सुट्ट बी होतं ही.
हां, कुठं लांब प्रवासाला घेऊन जायचं आहे किंवा तुम्हाला त्या सुट्ट होतं आहे, अडचणीचं वाट लांब असल्यामुळं अडचणीचं वाटत असेल, असुरक्षित वाटत असेल तर तुम्ही हे पान काढून हे पान काढून कापडामध्ये गुंडाळून पिशवीत घेऊन गेला आणि ज्या ठिकाणी काम करायचं आहे त्या ठिकाणी कापडातून बाहेर काढून पुन्हा तुम्ही लावलं की त्याची सुरक्षा तुम्हाला राहणार आहे. म्हणजे याच्यामुळे तुम्हाला शरीराला इजा वगैरे व्हायचा काय संबंध येणार नाही. हा एक त्यात फायदा आहे.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही स्वतः डेमो,
आता आपण स्वतः आपण डेमो करणार आहोत.
हा डेमो व्हिडिओ पूर्णपणे बघा. कारण हा
डेमो व्हिडिओ पूर्णपणे बघा. गाडी लाकडाची कापणाऱ्याची कापूर लाकडाचे कापूर आहे, का लाकूड कापणार आहे त्याची साईज बघा, त्याचं टायमिंग बघा आणि किती वेळात ते लाकूड कापलं जाते हे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला येईल, समोर बघता येईल व्हिडिओद्वारे.
हा व्हिडिओद्वारे ना ना करूया चालू आपण.
या
आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि हे तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हे वरदान ठरलेलं छोटासा करवत आहे. नाना चालू करा तुम्ही.
आता हे थोडंसं झाड आहे जंगली, तर आपण ह्याला थोडंसं ह्या बाजूने या बाजूने कट करणार आहे. तर किती वेळात कट होतंय बघा. आता आपण कट करतोय. पुन्हा हे झाड असं ह्या बाजूला बेंड असल्यामुळं तिकडून कापलं तर ती करवत बेंड होईल, म्हणजे चिपल.
हा
म्हणून आपण ह्या बाजूला आपण करवत घेतोय आणि ह्या बाजूला तर सुरुवात करतोय कापायला. बघा आता करवत कसा चालताय, किती स्मूथ चाललाय करवत बघा, वडायला त्रास होत नाही. दोन्ही बाजूनी जाताना आणि येताना कट होते. हे हे खाच घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्या बाजूने कापून घेऊया. बघा
हा आता हे तुटलेलं आहे.
हे बघा, हे झाड तुटलेलं आहे, हे तुटलेलं झाड आहे.
हा तर आता नाना तुम्ही आता ही किती मिनिटात कट झाले तर व्हिडिओ बघतेत आपले मित्र.
हम्म. हां
हे पूर्णपणे असं कट झालेलं आहे.
हे इथं थोडं
हा हे आता काढायचं म्हणलं तर वर लागलंय, रश्शी काढून बोलले पलीकडे ओढलं पाहिजे.
हम्म इथं तुकडा नाही, थोडा तुकडा कोरा घ्या, कोरा घ्या, दोन तुकडे मारा येईल खाली.
हा
इथं मारा दोन तुकडे लांब. हां त्याच्या वरच्या झाडाचा बोजा पडल्यामुळे जाम झालं इथं.
बघू शकता व्हिडिओ जवळ. हा, वरती जाम झालेला.
हे इथं दाब इथून वडलं की ते पडलं खाली ऑटोमॅटिक.
पण ही शेतकरी मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्यांना ही उपयुक्त गोष्ट आहे. बरोबर आहे ना?
बरोबर. आता इथून पुढे एक ला हे लाकडं वाय वाळेल लाकूड आहे वाळे. हे वाळेल लाकूड किती वेळात पडते बघा.
हा, वाळलेलं लाकूड.
नाही, हे <laughs> निघून जाईल.
हा
चालू का ह्याचं कापू?
हा,
हे वाळे लाकूड आहे, बघा किती वेळात कापतोय बघा.
तर हे कट झालेलं आहे मित्रांनो. तर हे खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्तीला साताराच्या जवळ असेल तर तुम्ही भेट द्या. नानांनी करवत खरेदी केलेली आहे आणि आता तर तुम्हाला हे खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करून मशीन हे ट्रान्सपोर्टनं आम्ही किंवा एस टी पार्सलनं किंवा कुरिअरनं तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला पोच करणार आहे. असेच नवीन आधुनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. नाना काय बोलतात आपण थोडंसं बघूया.
नाही आता.
हा, नमस्कार नाना.
नमस्कार नमस्कार.
हा.